मंडळी, या सर्वांनी पटापट लाईव्हवर. आणि आज बच्च्याला मस्त धुवून बाहेर काढलेला आहे. भरपूर दिवस झालं बच्चा त्या तबेल्यामध्येच होता आणि खूप कमी त्याला बाहेर काढतात आणि आज काढलं. आणि बघा बघा तुम्ही काय चमक आहे त्याच्यावर. भरपूर दिवसानंतर आता बच्च्याला धुण्याचा एक आज योग आला आणि आजच्या दिवसामध्ये त्याची चमक बघू शकता तुम्ही. आणि मंडळी, भरपूर दिवसानंतर आज लाईव्हवर पण आलेलो आहे आणि आता थोड्या दिवसामध्ये आपले मुंबईची मैदानं पण चालू होतील, तर लवकरच तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. कोणाचा आहे बच्चा? राहुल दादा, राहुल दादा पाटील का? हा, राहुल दादांचा आणि यांचा संबंध खूप चांगला आहे आणि याच्यावर 1001 नाव लावलेलं आहे. आपले पप्पू श्रीराम वायले, वसरगाव, राहायला इथं गायकवाडपाडा उल्हासनगरमध्ये आहेत. त्यांच्या दावणीला हा बच्चा आहे आणि मागच्या सीझनला खूप मोठी सीझन त्याने गाजवली. आता थोड्या दिवसामध्ये पुन्हा हा बच्चा जाणार आहे नाशिकला आणि नाशिकला गेल्यानंतर त्याच्या मोठमोठ्या गाड्या तिथे होताना दिसतील आपल्याला. मित्रांनो, हा घोडा वसरगावाचा आहे आणि आता सध्या हा इथं उल्हासनगरला आहे. त्यावेळी राहायला इथं उल्हासनगरला आहे, त्याच्यामुळं हा घोडा आता इथं उल्हासनगरला असतो आणि थोड्याच दिवसामध्ये आता हा घोडा जाणार आहे नाशिकला. नाशिकला घोडागाड्या होतात तिकडनं आणि त्या साईडला खूप या घोड्यांना जो डिमांड आहे तिकडे गाड्या होतात आणि त्याच्यानंतर त्या गाड्या आपल्याला पाहायला मिळतात. तसं मुंबईमध्ये घोडागाडी ह्या गाडीला परमिशन नसल्यामुळं इकडं आपल्या मुंबईच्या बिंजोरच्या खेळामध्ये या गाड्या दिसत नाही, पण नाशिकला खूप मोठ्या प्रमाणात या गाड्या होतात.
विकायचा आहे का घोडा? तर माहिती नाही, त्याचे मालक आल्यानंतर आपण विचारू त्यांना विकायचा आहे का नाही. आता 50 जण लाईव्हवर जोडल्यात, पण व्हिडिओला लाईक पण करा तुम्ही आणि तुमचे काय प्रश्न असतील तर ते पण विचारा. आणि इथं साईडला रस्ता आहे ना, त्याच्यामुळं थोडासा आवाज पण तुम्हाला येत असेल रस्त्याचा. घोड्याचं मालक पण आले, तुम्ही बघू शकता. आता थोड्या टायमामध्ये या घोड्याला ना गाडीवर आता एक त्याला राऊंड मारायला नेतील. तुम्ही बघू शकता गाडीला पण तो गाडीच्या बरोबरच पळतोय. आणि या घोड्यामध्ये इतकी डेंजर कमाल आहे ना, त्यांच्या मालकाच्या इशाऱ्यावर हा घोडा जर 1 किलोमीटर किंवा 1.5 किलोमीटर अंतरावर असला ना, तर तिथून हा घोडा पळून येतो आणि मालकाजवळ उभं राहायला येतो. तर इतकी चांगली शिकवण त्याला दिलेली आहे. चला, 130 लोक लाईव्हवर जोडल्यात, सर्वांनी लाईक करा व्हिडिओला आणि काही तुमचे क्वेश्चन असतील ते विचारू शकता तुम्ही. मथुर मैदानामध्ये केव्हा येईल मथुर? लवकर तुम्हाला राहुल दादा त्या दिवशी लाईव्हवर आल्यानंतर त्यांनी सांगितलं की मथुर लवकरच येणार आहे आणि मथुर आल्यानंतर तुम्हाला मथुर पण बघायला भेटेल. आता इथं घोड्याचे मालक येतीलच, त्यांच्या समोरच तुम्हाला आता 2-3 जणांचा प्रश्न आलेत घोडा विकायचा आहे का, तर आपण विचारू त्यांना. आणि 200-250 लोक जे पण लाईव्हवर जोडले जातात त्यांनी व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण तुमची एक लाईक माझ्यासाठी खूप मोठा एक मोलाचा वाटा आहे. तो माझा व्हिडिओ अजून पुढे जाऊन तो व्हिडिओ प्रमोट करतात, यूट्यूब सर्चिंगमध्ये जातं आणि तुम्ही व्हिडिओला लाईक पण करू शकता, तुमचे काही मुद्दे असतील ते पण मांडू शकता. आता तुम्हाला जस्ट थोड्या टायमामध्ये बघायला भेटेल इथे हा घोडा आहे ना, आता एक राऊंड मारायला संध्याकाळी दररोज त्याला एक फेरी मारायला नेतात आणि फेरी मारल्यानंतर त्याला पुन्हा एकदा तशाच प्रकारे त्या तबेल्यामध्ये ठेवतात. आणि धवचल त्याची खूप कमी दिवसामध्ये करतात, कारण घोड्याची धवचल ही खूप कमी दिवसातच केली जाते. पण घोडा ज्या वेळेला मुंबई नाशिक घाट गाजवून आलेला ना मित्रांनो, त्यावेळेला घोडा खूप एक या तब्येत त्याची पूर्ण खाली झालेली आणि त्याच्यामुळं घोडा पूर्ण सुकून गेलेला. पण ते म्हणतात ना, आपापल्या घरी आल्यानंतर शेवटी ती आपल्या घराची माती, तिचा सुगंध आणि त्यानुसार आपल्या तबेल्यामध्ये आल्यानंतर घोडा पुन्हा त्याच जोशात त्याच जोमामध्ये आता पुन्हा सज्ज झाला आहे. तुम्ही बघू शकता आता तो आताच त्याला धुवून आणले आणि त्याच्या शरीररचना बघू शकता.
नक्कीच मथुर आणि हा घोडा एकदा तरी तुम्हाला नक्कीच पलताना दिसेल. पण मथुर जोपर्यंत पलतोय ना तोपर्यंत बघूया आपण. पण मथुर आणि या घोड्याचा संबंध खूप चांगला आहेत, कारण जसं मथुरच्या पाठीवर 1001 तुम्हाला पाहायला मिळतंय ना, तसंच या घोड्याच्या पाठी पण 1001 नाव तुम्हाला नेहमी पाहायला मिळेल. कारण जो घोड्याचा मालक आहे त्यांचं आणि राहुल दादांचं खूप चांगले संबंध आहेत. आणि या घोड्याचा एक वर्षापूर्वी एक या पण झालेला, मॅच पण झालेला, तर त्याच्यामुळं काही मध्यस्थी येऊन राहुल दादांनी मध्यस्थी केली आणि हा घोडा पुन्हा ज्या मालकाचा आहे त्या मालकाला परत मिळवून दिला. तिथून जो घोड्याचा मालक आहे पप्पू वायले, तर राहुल दादांना खूप मानतोय आणि राहुल दादांना नेहमी तो सांगत असतोय की हा घोडा आहे ना, हा माझा नाही, हा राहुल आहे भाईंचाच आहे, असा हा घोड्याचा मालक सांगत असतो. चला, व्हिडिओला लाईक पण करा प्रत्येकजण आणि थोड्या दिवसामध्ये आपली मैदानं पण तुम्हाला पाहायला मिळतील. भरपूर सारे व्हिडिओ या घोड्याचे माझ्या चॅनलवर तुम्ही अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. ज्या वेळेला घोड्याचा करार झालेला होता त्यावेळेला पण एक व्हिडिओ मी गावाचं नाव का घोरा हा वसार गावाचा आहे, पण आता ते जे घोड्याचे मालक आहेत ते उल्हासनगरला राहतात, त्याच्यामुळं हा घोडा पण आता उल्हासनगरला 5 नंबर गायकवाडपाडा इथं आहे. आणि तिकडे पाठीमागे त्यांचं घर पण दाखवतो तुम्हाला. समोर बघू शकता जो डबलचा घर दिसतो हा घोड्याचा मालक आहे, त्यांचं घर आहे. आणि घोड्याचा तबेला तिकडे त्या साईडला समोर तुम्ही बघू शकता, तो झाड आहे ना, त्या झाडाच्या बाजूला बघा खुली जागा दिसतोय ना, तो घोड्याचा तबेला आहे. आणि आता काही दिवसानंतरच हा घोडा आपल्याला मोठ्या मोठ्या लढती करताना दिसेल नाशिकला घोडागाडीमध्ये. बरोबर वसर गावाचा घोडा आहे हा आणि घोड्याचं नाव पण मस्त आहे, बच्चा 1001. चला, तुमचा अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता मला, लाईव्हवर या. आणि लवकरच थोड्या दिवसामध्ये आपली भेट बिंजोरच्या मैदानामध्ये होईल. आता मैदानात जर आत्ताच्या घडीला मैदानं चालू आहेत, पण त्यांना कुठं ना कुठं शासनाची परमिशन नसल्यामुळं जाणे थोडं योग्य नाही वाटत. त्याच्यामुळं यूट्यूबर आहेत मुंबईचे, ते पण आता मैदानांना जात नाही. पण लवकरच आपल्या शासनाच्या परवानगीनुसार मैदानं होतील आणि ती मैदानं झाल्यानंतर तुम्हाला लवकरच हो, नक्कीच खडेगोलिवलीला राहतो मित्रा, नक्कीच धन्यवाद तुझा. आणि आत तुला तर माहितीच असेल खडेगोलिवलीला राहतं म्हणजे गायकवाडपारा उल्हासनगरचं किती लांब आहे. आणि कदाचित तुला कधी हा घोडा बघायचा असेल तर तू नक्की येऊ शकतो. आता मी तुम्हाला दाखवले इथं आणि या प्रॉपर ॲड्रेस आहे या घोडाचा. तुम्हाला जर बघायचा असेल ना हा घोडा, तर इथं आकाश कॉलनी गायकवाडपारा म्हणून इथं 11 नंबर नाका आहे. तिथं येऊन तुम्ही विचारला ना पप्पू श्रीराम वायले घोडावाला कुठं राहतो, तर तुम्हाला नक्की तिथं कोणी पण त्या घोड्याचा जो तबेला आहे त्या तबेल्यापर्यंत घेऊन जाईल. घोड्याची किंमत मला तर नाही माहिती, पण घोडा हा खूप छोटा होता ना, तिथून मी बघतो या घोड्याला. त्यांनी लहानाचा मोठा केला आहे त्याला. आणि घोडा हा मला वाटतं आदत असताना घेतलेला, 5 का 6 महिन्याचा होता त्यावेळेला त्यांच्या घरी. आणि त्यांना घोड्यांचा म्हणजे खूप हे आहे, आवड आहे घोड्यांची. आणि याच्या आधी पण खूप सारे घोडे त्यांच्या दावणीला होऊन गेले. त्यांचे बाबा आहेत, त्यांना खूप आवडायचं घोडं आणि प्रत्येक वेळेला त्यांच्या दावणीला घोडा होतो. आणि आता हा घोडा तर नंबरातच आहे. नाशिकला याच्या गाड्या होतात, खूप साऱ्या गाड्या. आणि आत्ता सध्या मुंबईला आहे आणि लवकरच आपला हा नाशिकमध्ये तुम्हाला पलताना दिसेल. हो, नक्की ये भावा, एक दिवस काय कधी पण ये हा घोडा, पण लवकर ये. तुला जर घोडा पाहायचा असेल ना तर थोडा लवकर ये, कारण मला तर वाटतं आता 15 ते 20 दिवसानंतर हा घोडा जाईल वाटतं नाशिकला. कारण मागच्या वर्षी पण याच ऑक्टोंबरमध्ये का नोव्हेंबरमध्ये हा घोडा गेलेला आणि त्यावेळी करार केलेला. कारण करार असा करतात ते मालकाला कसं मागच्या वेळेला त्याची फसवणूक झालेली, त्याच्यामुळं घोड्याचा त्यावेळी करार करतात आणि जे म्हणजे कानूनी प्रोसेसमध्ये हा घोडा पाठवला जातो तिकडे. अच्छा. चला, अजून कोणाला काही क्वेश्चन असेल तुम्ही बॅक साईड दाखवू का तुम्हाला? थांबा, बॅक साईडला दाखवायला काय ना त्याची भीती पण वाटतंय, कारण घोड्याचं तुम्हाला तर माहितीच आहे. पाठीमागच्या तुम्ही बघू शकता घोडा.
लांबी रुंदी म्हटली ना तर खूप मोठा आकार आहे त्याला आणि त्याच्यामुळं हा घोडा खूप फेमस आहे. आज वसरगावचं नाव पण त्यांनी कुठं ना कुठं या बिंजोरच्या क्षेत्रामध्ये ज्या घोड्यागाड्या होतात त्या क्षेत्रामध्ये टिकून ठेवलेलं आहे. पाय बघा, त्याची डिझाईन बघा ना तुम्ही, शरीराची रचना बघा त्याच्या. खाली पायानंच फक्त त्याच्या कलर आहे ना तो पांढरा कलर आहे आणि पूर्ण काळ्या कलरचा घोडा आहे. घोड्याला खूप साऱ्या मागण्या आल्या, या विकत मागतात भरपूर सारे, पण ते घोड्याचे मालक आहेत ना, हा घोडा विकत नाही. त्याच्यामुळं त्यावेळी हा घोडा त्यांच्या बाबांची एक आठवण म्हणून ठेवलेला आहे. थोडा टाईम अजून तुम्ही लाईव्हवर जर थांबत असाल तर नक्की तुम्हाला मी दाखवतो. आता घोड्याला त्यावेळी ते बाईकवर त्यांच्या एक माणूस पकडून कसा घोडा इथून निघतो ना तो पण बघूया. चला यार, व्हिडिओला लाईक कोणीच नाही, फक्त 8 जणांनीच व्हिडिओला लाईक केले. लाईक करा व्हिडिओला, घोडा आवडला असेल तुम्हाला तर. अजून कोणाला काही प्रश्न विचारायचा असतील तर तुम्ही विचारू शकता. मथुरकडे, हा मथुरकडे पण लवकरच जाणार आहे, पण मथुरचा व्हिडिओ आलेला भरपूर, तुम्ही आता पाहू शकता. मथुरचे जे भरपूर सारे यूट्यूबर लोक आहे, आता मथुरला आता थोडा चालवण्याचं या चालू आहे, आता प्रॅक्टिस चालू आहे. छकड्याला झोपून त्याला चालवत नेतात आणि त्याचे ते व्यायाम चालू आहे. त्याच्यामुळं मथुर आता सध्या एकदम व्यवस्थित आहे आणि लवकरच तुम्हाला मथुर पण मैदानामध्ये दिसेल पलताना.
चला, जेवढी लोक लाईव्हवर जुळले ते नक्की व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचं एक लाईक घोड्याचा व्हिडिओ अजून पुढं भरपूर लोकांना शेअर करतात यूट्यूबवाले. त्याच्यामुळं लाईक केल्याने काय होतं, आम्हाला पण एक मोटिवेशन भेटतं आहे की तुम्हाला आमचं पण काम आवडतं म्हणून. चला, आता पुढच्या बघूया घोडा आपण. लाईव्ह चालू. चला, 200 लोक जुळलेत आपण. व्हिडिओला लाईक करा प्रत्येक जणांनी आणि जर घोड्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ शेअर पण करा. आणि थोड्या दिवसामध्ये घोड्याच्या मोठ्या मोठ्या गाड्या तुम्हाला होताना दिसतील.
हड्डी पण दिसत नाही ना.
हड्डी नाही दिसत त्याची, एकदम तगडा झाला आता तो.
हा, एकदम सगळं. आणि याला रात्री बसून देत नाही.
घोडा बसतोय जरा का?
नाही बसतो ना?
घोडा उभ्यामध्येच झोपतो.
असं का?
घोडा कधीच बसणार ना तुम्हाला. जे पळणारे घोडे आहेत ना, ते कधीच बसताना दिसणार नाही तुम्हाला. उभ्यामध्येच राहतात. त्यांचं जेवण खावण उभ्यामध्ये, झोपायचं उभ्यामध्ये.
हा. एक लात मारला का मरून जाईल. लात नाही मारतो ना घोडा? हा भाऊ.
घोडा लात मारतो ना, लात मारल्यावर तो एकच लाथेमध्ये काम करून टाकेल असं काम आहे त्याचं.
हा.
त्याचा मेन हत्यार तोच आहे ना, त्याचे पाय पाठीमागचं आणि त्याचं तोंड, तोंडामध्ये चावतो तो.
हा.
आणि ते पाय पाठीमागचे पाय आहेत, ते पाय मारून तो माणसाला पाठीमागं फेकू शकतो तो. चला मंडळी, आता भरपूर वेळ झालेला आहे, 20 मिनटं झाली. आता सतत मी तुम्हाला घोडा दाखवतो. बघूया, त्याचं मालक अजून काही निघलं नाही. इथून निघल्यावर तुम्हाला दाखवायचा होता मला, पण कदाचित अजून टाईम असेल घेऊन जायला त्याला. कोणीतरी विचारले अमूल आईस्क्रीम पार्टी, काय विचारले काय मला पण समजलं नाही. 20 मिनटं झाली.
कमी आलं काय?
चला तर मंडळी, भेटू आता लवकरच बिंजोरच्या मैदानामध्ये. नक्की तुमची इच्छा आहे मथुर आणि हा बच्चा पण एकदा पळायला पाहिजे. बघूया आता, बच्चा तर जाईल नाशिकला आणि मथुर पण थोड्या दिवसामध्ये फिटनेसमध्ये आल्यानंतर बिंजोरची मैदानं गाजवताना दिसेल तुम्हाला. घोडा आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो.
वीडियो बना रहे हो क्या? लाइव चल रहा है.
ये बच्चा.